नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील एम ए शिक्षणशास्त्र अभ्यासक्रमाचा निकाल जाहीर. वैशाली चव्हाण प्रथम, द्वितीय प्रतिभा ठाकरे तर तृतीय राजेंद्र गावित. एम ए शिक्षणशास्त्र विषयात घवघवीत यश. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा नुकताच एम ए शिक्षणशास्त्र अभ्यासक्रमाचा निकाल जाहीर करण्यात आला असून त्यात श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर या केंद्रात अनुक्रमे वैशाली चव्हाण एकोणऐंशी पॉईंट सहा टक्के मिळून प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक ठाकरे प्रतिभा अठ्याहत्तर पॉईंट एकसष्ट टक्के, तृतीय क्रमांक गावित राजेंद्र शहात्तर पॉईंट छप्पन्न टक्के यांनी घवघवीत यश संपादन केले असून यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सदर अभ्यासक्रमाचे समन्वयक डॉक्टर किशोर सोनवणे समंत्रक यांचे देखील मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक, कार्याध्यक्ष शिरीषकुमार नाईक, उपाध्यक्ष हरीश अग्रवाल, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सचिव तानाजी वळवी आणि अजित नाईक, सहसचिव अजय पाटील आणि दीपक नाईक, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, केंद्र समन्वयक डॉक्टर किशोर सोनवणे, सर्व समंत्रक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच बी एड महाविद्यालय परिवार हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.